नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा कक्ष 2ने तांत्रिक तपास आणि CEIR पोर्टलच्या सहाय्याने मोठी यशस्वी कारवाई केली आहे. या कक्षाने ८,९२,५७४ रुपये किमतीचे गहाळ झालेले 53 मोबाईल फोन शोधून मूळ मालकांना परत केले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये नागरिकांनी मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी नोंदवल्या होत्या. तक्रारी नोंद झाल्यानंतर पोलीस ठाण्यांकडून गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती CIR या शासकीय पोर्टलवर भरली जाते. त्यानुसार सप्टेंबर 2025 ते नोव्हेंबर 2025 या 3 महिन्यांच्या कालावधीत कक्ष 2 गुन्हे शाखेकडून एकूण 53 गहाळ मोबाईल फोन प्राप्त करण्यात आले, ज्यांची एकूण किंमत ८,९२,५७४ रुपये आहे. हे सर्व 53 मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना सन्मानाने परत देण्यात आले आहेत. आपले गहाळ झालेले मौल्यवान फोन परत मिळाल्याने मोबाईल मालकांनी आनंद व्यक्त करत नवी मुंबई पोलिसांच्या उत्कृष्ट कामगिरीचे आणि तांत्रिक कौशल्याचे कौतुक केले आहे. तसेच भविष्यातही पोलिसांनी अशीच चांगली कामगिरी करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.